नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत आणि ह्या सूचनाचं तंतोतंतपणे आपण जर पालन केलं तर मला असं वाटतं की आपला विषय मार्गी निघू शकतो. पहिला मुद्दा म्हणजे काय, तर पुढील नियोजन आपल्याला बघायचं आहे. अनेक विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज दिवसभर येत राहतात आणि प्रत्येकाचा फोन उचलणं शक्य होत नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पुढचं नियोजन काय असेल जे सर्व विद्यार्थ्यांनी मला सांगितलेलं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 25 जानेवारी रोजी पालकमंत्री जे आहेत तर ते प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मुख्यालयी राहण्यासाठी येणार आहेत, कारण की 26 जानेवारीला त्या ठिकाणी झेंडावंदनाचा, ध्वजारोहणाचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते होणार आहे. म्हणून आपल्याला 25 जानेवारी रोजी पालकमंत्री साहेब यांची भेट घ्यायची आहे. पालकमंत्री जे आहेत तर एकतर ते स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत किंवा राज्यमंत्री आहेत किंवा त्या दर्जाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांची भेट जर आपण घेतली तर निश्चितच आपला मुद्दा हा शासन स्तरावरती पोहोचू शकतो. दुसरा महत्त्वाचा म्हणजे काय मुद्दा, आपल्याला आक्षेपार्ह पोस्ट टाळायचे आहेत. सर्व विद्यार्थी मित्रांना माझी एक नम्र विनंती आहे आणि हात जोडून विनंती आहे बाबांनो की कुठल्याही प्रकारची आक्षेपार्ह पोस्ट करू नका. अपमानजनक आणि आक्षेप निर्माण होईल अशा प्रकारचा अभद्र शब्द, अभद्र टिप्पणी आपण करण्यापासून त्या ठिकाणी वाचा, कारण की आपण सुशिक्षित आहोत. कुठल्याही प्रकारची चुकीची पोस्ट आपल्याला करायची नाही आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेस आपण मंत्री महोदयांना भेटणार आहोत, पालकमंत्री साहेबांना भेटणार आहोत, आमदार खासदार यांना भेटणार आहोत, तर त्यांना त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं काय तर भावनिक साथ घालायची आहे <clears throat> आणि GRचा मुद्दा क्रमांक 4.5 लक्षात आणून द्यायचा आहे. ठीक आहे, एक मुद्दा 4.5 जो आहे फक्त तोच आपल्या हिताचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण दुसरे मुद्दे जर घेतले तर कुठेतरी आपल्याला अडचणीचे असू शकतात, विशेषतः 4.15. म्हणून या ठिकाणी 4.5 मुद्द्याच्या अनुषंगाने भावनिक साथ घालायची आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कुठल्याही अरेरावीची भाषा किंवा चुकीची भाषा करणं टाळायचं आहे. आणि मी विद्यार्थ्यांचे ज्यावेळेस मला फोन येतात तर त्यांच्या बोलण्यामधून एक मला दिसते की ते खूप जास्त काळजी करत आहेत. तर मी सर्व विद्यार्थ्यांना हात जोडून विनंती करतो, बाबांना जास्त पॅनिक होऊ नका, जास्त काळजी करू नका, जास्त भांबावून जाऊ नका, कारण की शेवटी 6 महिन्याचं प्रशिक्षण होतं, यामध्ये आपल्याला कार्यकाळ वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. परंतु काही विद्यार्थी त्या ठिकाणी इमोशनली अटॅच झालेले आहेत आस्थापनेसोबत, शाळेसोबत, ज्या ठिकाणी ते काम करत आहेत त्या ठिकाणच्या लोकांसोबत त्यांचे चांगले ओळखी झालेले आहेत, चांगले हितसंबंध निर्माण झालेले आहेत आणि सर्व लोकांमध्ये आपण केलेल्या कामाची चर्चा होत आहे की प्रशिक्षणार्थींनी जबरदस्त काम केलेलं आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये निश्चितच आपल्या भावनांना कुठेतरी त्या ठिकाणी आवर घाला आणि जास्त काळजी करू नका, जास्त पॅनिक होऊ नका. आणि विषय हा बघा, आपण जर त्या ठिकाणी चांगलं काम केलं तर आपण इतर ठिकाणी सुद्धा चांगलं काम करू शकतो. आपल्या व्यक्तिमत्वाची, आपल्या कामाची, आपल्या चरित्राची छाप निश्चितच पाडू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, हे 3-4 गोष्टी आहेत ते प्रामुख्यानं मला तुम्हाला सांगाव्याशा वाटत आहेत, ते तुम्ही निश्चित प्रमाणे करा. आणि आपण त्या ठिकाणी सध्या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे दावोस दौऱ्यावरती आहेत, ते अतिशय महत्त्वाचे करार त्या ठिकाणी करत आहेत. ते आल्याच्या नंतर देखील त्यांना काही राज्यभरामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर त्या ठिकाणी त्यांना हात घालायचा आहे. तर मला असं वाटतं की त्या महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये आपलासुद्धा मुद्द्याचा त्या ठिकाणी समावेश आहे असा आपण प्रयत्न करत आहोत. आणि सोबतच आपल्या खात्याचे मंत्री माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांच्या भेट घेण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपली पूर्ण तयारी सुरू आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की कृपया कोणीही नकारात्मक होऊ नका, आक्षेपार्ह पोस्ट टाळा, पालकमंत्री साहेब यांची भेट घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना भावनिक साथ घाला. एवढं बोलतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.